बौद्ध पौर्णिमेनिमित्त श्रीरामपूर शहरात शोभायात्रा संपन्न. सोमवार दिनांक 12/5/2025 रोजी श्रीरामपूर येथे बौद्ध पौर्णिमेनिमित्त शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. शोभायात्रेस सुरुवात होण्यापूर्वी धम्मध्वज करण्यात आले. बुद्धविहार येथे त्रिशरण पंचशील करून भगवान गौतम बुद्धांची पूजा होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून शोभायात्रेस सुरुवात करण्यात आली. शोभायात्रेचे आयोजन भारतीय बौद्ध महासभा आणि लुंबिनी बुद्ध विहार यांच्या वतीने करण्यात आलेले होते. यावेळी शहरातील उपासक, उपासिका तसेच बालके तसेच बौद्ध धर्मियांचा सहभाग मोठ्या संख्येने दिसून आला. बौद्ध पौर्णिमा हा बौद्ध धर्म यांचा सर्वात महत्त्वाचा सण आहे. या दिवशी जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म, ज्ञानप्राप्ती व महापरिनिर्वाण झालेले आहे. आपल्या मानवतावादी व विज्ञानवादी धम्म सिद्धांतामुळे तथागत बुद्धांना जगातील महापुरुष मानले जाते. आरंभी बौद्ध धर्म हा अगदी साधा, समजण्यास सोपा, नैतिक तत्वावर भिस्त ठेवणारा, मानवता, करुणा, समानता यांचा पुरस्कार करणारा असा होता. रोजचे जीवन जगताना ही नीतिसूत्रे अंगीकारली म्हणजे स्वार्थापेक्षा मानवतेला महत्त्व दिले, ज्ञानाला आदर दिला, मनात परोपकाराची भावना कायम तेवत ठेवली, स्वहितापेक्षा समाजाच्या हिताला प्राधान्य दिले तर गौतम बुद्धाचा उपदेश खऱ्या अर्थाने अनुभवता येईल आणि आतल्या बुद्ध तत्वाला प्रसन्न करता येईल. तथागत भगवान बुद्ध यांना बोधिवृक्षाखाली संबोधिनी म्हणजे ज्ञान प्राप्त झालेले होते. अशा या महान तथागत गौतम बुद्धाचे जीवनकार्य समाजासाठी प्रेरणादायी असून यशस्वी जीवनासाठी त्यांची शिकवण अंगीकारणे ही काळाची गरज आहे. युद्ध नको, बुद्ध हवा. भगवान बुद्ध युग प्रवर्तक होते. जगाला शांतीचा संदेश दिला. भगवान बुद्धाला शांतीचे व अहिंसेचे दैवत मानले जाते. जगाला आज तथागत बुद्धांचे विचार यांची गरज आहे. अशा या महान युग प्रवर्तकाची आज श्रीरामपूर शहरामध्ये शोभायात्रा अत्यंत शिस्तबद्ध दिसून आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून सुरुवात झालेली शोभायात्रा शहरातील प्रमुख मेन रोड मार्गे प्रमुख रस्त्यावरील लुंबिनी बुद्धविहार येथे शोभायात्रेचे समारोप झाले. समारोप प्रसंगी बालसंस्कार शिबिराची सांगता तसेच रांगोळी स्पर्धेचे बक्षीस वितरण, खीरदान व भोजनदान करण्यात आले होते.